आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील महालपाटणे गावातील रहिवासी व रुग्णवाहिका व्यावसायिक समीर जगताप हे काल काही कामानिमित्त आपल्या पत्नीसह नाशिक येथे गेले असता त्यांच्या बंद घराचा फायदा घेत दोन चोरट्यांनी तब्बल 61,000 रुपयांवरती डल्ला मारला आहे. विशेष म्हणजे गावातच झालेल्या चोरीमुळे भीतीचे वातावरण पसरले असून त्याचबरोबर देवळा पोलिसांसमोर चोरट्यांना जेरबंद करण्याचे आव्हान निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे महिनाभरातील चोरीची तिसरी घटना असून परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून समीर चव्हाण यांना या घटनेबद्दल गावातीलच त्यांच्या एका मित्राने फोनद्वारे माहिती दिल्यानंतर समीर जगताप यांनी तात्काळ देवळा पोलीस स्टेशन गाठून चोरी संदर्भात गुन्हा दाखल केला आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने देखील लागलीच तपासाची चक्र फिरवत श्रवण पथकाला पाचारण करत चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. सोबतच समीर जगताप यांच्या घराबाहेर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले असून या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दोन्ही चोरटे कैद झाले आहेत. दोन्ही चोरटे निंबोळा गावच्या दिशेने जाताना दिसून येत आहे. या माहितीच्या आधारावरती पोलीस प्रशासन अधिक तपास करत असून तालुक्यातील घडणाऱ्या चोरीच्या घटनांवरती कसा अंकुश लावते हे देखील पाहणे महत्वाचे ठरणार आहे. सदर घटनेबाबत देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनय देवरे हे अधिक तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.